अनेक लोकांचं असं स्वप्न होतं की मुंबईत जाऊन डबल डेकर या बसमध्ये बसायचं, परंतु आता त्यांचं स्वप्न हे अधुरच राहणार आहे. मुंबईतील non A C double decker bus मुंबईच्या रस्त्यावरून अखेरचा प्रवास झाला. तब्बल शहाऐंशी वर्ष मुंबईकरांच्या प्रवासाची साथ देणाऱ्या बसेस आता मुंबईच्या रस्त्यावर दिसणार नाहीत. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या बसेसचा अखेरचा प्रवास पाहण्यासाठी अनेक मुंबईकरांनी रस्त्यावर गर्दी केली होती. या दरम्यानचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या बसेसवर अनेक मुंबईकरांनी आपले बालपण आणि तरुणपण घालवले आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून मुंबईत ए सी बसेसचा प्रवास होऊ लागला. ए सी बसेसमुळे मुंबईकरांना आरामदायी प्रवासाची सुविधा मिळाली. यामुळे नॉन ए सी बसेसच्या मागणीत घट झाली. या डबल डेकर बसेसचा प्रवेश एकोणीसशे सदोतीस साली झाला होता. या बसेसने मुंबईतील सार्वजनिक वाहतुकीला एक नवीन आयाम दिली होती. आता पाच ऑगस्टपासून बसेसच्या ताफ्यातून या हटवल्या जाणार आहेत.